पारे दोन संख्येचा गुणाकार शॉर्टकट कसा करायचा? तुम्ही कसं करता माहितीये का? चार एक एक बेक 20.
चार. बे.
मग हा असा शून्य लिहितो, गाज असा देतो आपण डिझाईन बिलकुल केमिस्ट्री मध्ये त्याला वर देतात का नाही ते. मग याचा गुणाकार चार दुने आठ, बे दुने चार.
आठ. आठ.
मग इथं प्लस चार शून्य चार, आठ अधिक दोन 10, हातचा आला एक, चार आणि एक पाच. आवा बाई, 504 आलं. आता थोडक्यात शॉर्टकट कसं सोडवायचं पहा. 24 गुणिला 21, 24 इंटू 21. पहिले काय करायचं? या दोघांचा गुणाकार करायचा. चार एक चार. मग या तिरपा घ्यायचा, बे एक बे, चार दुने आठ, दोन अधिक आठ 10, त्याच्यातला शून्य इथं लिवाचा, एक राहिला बॅलन्स मध्ये.
बे. आठ.
मग या तिरपा गुणाकार याचा, बे दुने चार, चार आणि एक पाच.
पाच.
पागा पोट्टे हो, पाच जावई जमलं.